रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा मला उत्तर हवंय सरनो मोदीची सुपारी घेतली व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या मी दिसायला तुम्हाला फाटका मानस व्यक्ती पूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय करा इकडं करा गाडी शूटिंग करून घ्या मी लपून विचारत नाही व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा मला उत्तर हवंय काय मुख्यमंत्री तू बोल मला थांबवा प्रश्न विचारला मी हा रथ मोदी सरकारचा जाते समोर या म्हणजे या बाबू शूटिंग करून हा रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा उच नाव या खर्चाला आहे माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे जो ध्वजस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण ग्राम, ग्राम, माट ग्राम सरपंच माटवण उपसरपंच माटवण होती माझ्या स्वरची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रद्रहाचा गुन्हा दाखल केला जाईल ताबडतोबीना त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो धर्मस्तंभ बांधला आणि तिथं लावला त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एक एकट्याच मोदी पंतप्रधान झाले नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत गुलजारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुरजराल नाईक मोरारजी देसाई नाहीत एकट्याच पंतप्रधान मोरारजी हमे नरेंद्र मोदी आहेत काय तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या ऍज अ सरकारी ऑफिसर नाही तुमची मी कंप्लेंट करेन

दोन परत दुसरे आम्हाला जे आलेलं आहे त्याच्याबरोबर या तो कार्यक्रम साजरा करायचा आहे आयोजित करायचा आहे याच्यासाठी आमची नेमणूक केली आम्हाला वेगळी काय माहिती दिलेली नाही तो भारत सरकारच आहे भारत सरकारचं आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे विषय कसा आहे आम्हाला काय माहिती नाही आम्हाला बिडू साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे तुम्हाला प्रश्न मांडायचे असेल बिडो साहेबांकडे मांडा ते आधीच कलेक्टरचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतं ठीक आहे म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरं एक महत्वाचा कुठल्याही शासकीय आमच्या मनात आकस नाही आम्ही त्यांच्या आकाशापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही आम्ही राज्य व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकर वादी आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले त्याला बोलतात राईट्स ऑफ फंडामेंटल घटना जप्त मूलभूत अधिकार त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही फक्त आम्हाला ही व्यक्ती पूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय कुठल्या तरी सरकारी ऑफिसरनी अशा कुठल्या तरी व्यक्तिमहात्म्याकडे एवढी असे तुम्हाला विनंती सांगायचं काम मी केलं धन्यवाद तुम्ही ऐकून घेतलं महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा